मुंबई वेळेच्या तालावर धावणारे शहर. पण तुम्हाला माहित आहे का, या शहराच्या मध्यभागी एक अशी ऐतिहासिक इमारत आहे जी दीडशे वर्षांपासून शांतपणे उभी आहे आणि आजही अचूक वेळ देत आहे. एकेकाळी मुंबईतील सर्वात उंच असलेले हे स्मारक आजही इलेक्ट्रॉनिक नाही तर हाताने चावी देऊन चालवले जाते. काय आहे या राजाबाई क्लॉक टॉवरचे रहस्य? कोण आहे ती व्यक्ती जी या वारशाची धडधड टिकून ठेवत आहे? पाहूया. मुंबईच्या आर्किटेक्चरल इतिहासाचा हा अविभाज्य आणि मौल्यवान भाग अठराशे अठ्याहत्तर साली इंग्रज वास्तुविशारद जॉर्ज गिलबर्ट स्कॉट यांनी बांधला होता. Rajabai clock tower नावाच्या मागे सुद्धा एक कहाणी आहे आणि ती म्हणजे मुंबईतील एक श्रीमंत व्यापारी प्रेमचंद रॉयचंद यांनी या टॉवरचा संपूर्ण बांधकाम खर्च स्पॉन्सर केला होता. प्रेमचंद रॉयचंद यांनी हे भव्य स्मारक आपल्या आईच्या नावाने समर्पित केले. त्यांच्या आईचे नाव राजाबाई होते, ज्यांना अंधत्व आले होते. आपल्या आईच्या स्मरणार्थ आणि तिच्या या नावामुळेच टॉवरला राजाबाई क्लॉक हे महत्त्वपूर्ण नाव मिळाले. व्हिक्टोरियन गोथिक शैलीत दिमाखाने उभारलेला हा टॉवर एका काळात मुंबई शहरातील सर्वात उंच म्हणून ओळखला जात होता. आज तो अभिमानाने मुंबई विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये उभा आहे आणि त्याला युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा अत्यंत महत्त्वाचा मानाचा दर्जा प्राप्त आहे. हा क्लॉक टॉवर केवळ दगड आणि विटांनी बनवलेली इमारत नाही, तर तो मुंबईच्या अखंडतेचे आणि वेळेला महत्त्व देण्याच्या संस्कृतीचे प्रतीक आहे. या टॉवरची खरी जादू काय आहे, तर सर्वात महत्त्वाची आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे घड्याळ इलेक्ट्रॉनिक पॉवरवर चालत नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. हे भव्य घड्याळ आजही हाताने म्हणजेच मॅन्युअली चावी देऊन भरावे लागते. या ऐतिहासिक वारशाची धडधड कायम ठेवण्याचं क्रेडिट जातं व्ही एस टाइम सर्व्हिस या कंपनीचे कर्मचारी महेंद्र प्रसाद गुप्ता यांना. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळेच आणि सचोटीमुळेच हे घड्याळ अठराशे अठ्याहत्तर पासून एकही क्षण न थांबता अचूकपणे वेळ दाखवत आहे. महेंद्र प्रसाद गुप्ता यांच्यासारख्या व्यक्तींमुळेच rajabai clock tower आजही मुंबईच्या भूतकाळातील वैभव, वर्तमान काळात टिकून राहण्याची जिद्द आणि वेळेचे महत्त्व याची साक्ष देत उभा आहे. हा टॉवर केवळ घड्याळ नाही, तर तो मुंबईचा बिग बेन आहे.